निफाड तालुक्यातील कसबे सुकेणे येथे अज्ञात रिक्षा चालकाद्वारे शाळकरी मुलींचा अपहरणाचा प्रयत्न. जागरूक नागरिकांच्या तात्काळ हस्तक्षेपाने होणारी घटना टळली. आज दिनांक 3 जुलै 2025 रोजी सायंकाळी सुमारे 5 ते 5:30 वाजेच्या दरम्यान कसबे सुकेणे गावातील मुख्य रस्त्यावर एका रिक्षा चालकाने शाळेतून परत येणाऱ्या शाळकरी मुलींना जबरदस्ती रिक्षामध्ये बसवण्याचा प्रयत्न केला, परंतु मुली प्रसंग सावधानाने निसटल्या. गावातील जागरूक नागरिकांच्या सतर्कतेने आणि तात्काळ हस्तक्षेपाने ही घटना टळली. घटनेचे वृत्त कळताच नागरिकांनी घटनास्थळी धाव घेत रिक्षा चालकाला रोखून विचारपूस केली. रिक्षा चालक उडवउडवीची उत्तरे देऊ लागला, त्यामुळे नागरिकांचा संशय अधिकच बळावला. घटनेची माहिती मिळताच ओझर पोलीस स्टेशनचे कर्मचारी घटनास्थळी दाखल झाले. त्यांनी रिक्षा चालकाला ताब्यात घेतले. त्यांनी मुलीच्या पालकाशी संपर्क साधून दिलासा दिला आणि पुढील कायदेशीर कारवाई सुरू केली. ही घटना शाळा सुटण्याच्या वेळी झाली. यावेळी लोकांची वर्दळ अधिक प्रमाणात असल्याने सुरक्षितपणे आणि जलद प्रतिसाद मिळू शकला. या संदर्भात पोलिसांनी अधिक खोलवर चौकशी करावी. ही मुलांना पळवण्याची टोळी देखील असू शकते, अशी मागणी कसबे सुकेणे येथील नागरिकांनी केली आहे. या घटनेचा अधिक तपास ओझर पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक समीर केदार यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. OTVसाठी प्रतिनिधी किशोर बस्ते, कसबे सुकेणे.